ही शंकरपाळी पहा, अगदी एकसारख्या रंगावरती तळली गेलेली आहे, दुप्पट ते तिप्पट फुललेली आहे आणि तेलात नाही तर तोंडात टाकताच विरघळणारी इतकी खुसखुशीत अशी शंकरपाळी बनून तयार झालेली आहे. ही शंकरपाळी बनवताना आपण खास वेगळ्या पद्धतीचं पीठ मळलेलं आहे आणि दिवाळीमध्ये घरी आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. प्रमाण अगदी साधं सोपं घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 कप साखर घ्यायची, जर वजनी पाहिली तर 250 ग्रॅम. आता त्याच कपाने आपल्याला 1 कप तेल घ्यायचं आहे. जे आपण रेग्युलर तेल यूज करतो तेच आपल्याला 1 कप तेल घ्यायचं आहे. मी ही शंकरपाळी बनवण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही हवे तर तूप देखील वापरू शकतात. आता त्याच कपाने आपल्याला 1 कप पाणी घ्यायचं आहे. पाणी, तेल आणि साखर आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहे. चमच्याने याला चांगलं मिक्स करायचं. आता गॅस चालू करायचा आणि त्यावरती हे पातेलं ठेवून घ्यायचं. आता गॅस मीडियम टू लो हीटवरती करायचा आणि फक्त आपल्याला साखर यामध्ये विरघळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला याचा पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही, फक्त साखर विरघळल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा. हे मिश्रण आता आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे. मी यामध्ये बोट बुडवून पाहिलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर एवढ्या मिश्रणासाठी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा आता आपण कपाने मोजून पाहूयात. हे कप मी दाबून भरलेले नाही, तर वरवरती हे कप मी भरून घेतलेले आहे. बरोबर 4 कप हा मैदा भरलेला आहे आणि वजनी पाहिलं तर अर्धा किलो. वजनी आणि कपाने या ठिकाणी मी तुम्हाला दोन्ही पण माप सांगितलेले आहे. आता आपण शंकरपाळीसाठीचं पीठ मळून घेऊया. तर तयार केलेलं मिश्रण आपण पूर्णपणे गार झाल्यानंतर यामध्ये टाकून घेऊया आणि याचं आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कप नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीचं किंवा ग्लासाचं प्रमाण या ठिकाणी वापरू शकतात. जेवढं तुम्ही साखर, तेल आणि पाणी घेतलेलं आहे त्या मिश्रणामध्ये जेवढा बसेल तेवढा मैदा टाकून तुम्ही याचं पीठ मळून घेऊ शकतात. ह्या प्रमाणात परफेक्ट गोडीचे शंकरपाळे बनून तयार होतात. तर आपण या ठिकाणी छान असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि याला 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं. आता जवळपास 20 मिनिटं झालेली आहे आणि आता आपण झाकण काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकतात पीठ छान असं भिजलेलं आहे, मैदा फुलून वरती आलेला आहे. आता हे पीठ हाताने एकदा छान असं मऊ करून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाचा मोठ्या आकाराचा एक गोळा घ्यायचा. हा गोळा आता पोळपाटावरती ठेवून परत एकदा याला छान असं मऊ करून घ्यायचं. आता आपण याची मोठ्या आकाराची पातळ चपाती लाटून घेणार आहोत. या पद्धतीचे हे शंकरपाळे बनवायला खूप सोपे आहेत. याचं प्रमाण तुम्हाला ध्यानात ठेवायला पण अगदी सोपं आहे. एखादा वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकतात. तर या ठिकाणी आपण मोठ्या आकाराची चपाती लाटून घेतलेली आहे.
आता आपण हिचा रोल तयार करणार आहोत. हाताने व्यवस्थित प्रेस करून याचा रोल तयार करायचा आहे. या ठिकाणी आपण तूप न वापरता तेल वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला शंकरपाळीला लेअर सुटण्यासाठी नवीन ट्रिक आपण केलेली आहे. रोल तयार झाल्यानंतर छान असं याला गुंडाळून घ्यायचं आहे आणि परत एकदा हाताने छान असं याला मऊ करून घ्यायचं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता आपण परत एकदा याची चपाती लाटून घेणार आहोत. ही पद्धत जर तुम्ही वापरली तर शंकरपाळीला छान असे लेअर सुटतात. तर आता आपल्याला मीडियम जाडीची ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झाल्यानंतर आपल्याला शंकरपाळी एकसारखी कट करायची आहे. त्यासाठी आपल्याला ज्या कडा असतात त्या सुरुवातीला कट करून घ्यायच्या आहेत. ह्या चपातीला आपल्याला पूर्णपणे चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला ज्या आकाराच्या शंकरपाळी आवडतात त्या आकाराचे तुम्ही याला कट करून घेऊ शकतात. जे पिझ्झा कटर असतं त्याने शंकरपाळी अगदी पटपट कट होते आणि आपल्याला ती एकसारखी पण कट करता येते. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही चाकूने देखील याला कट करून घेऊ शकतात. छान अशी एकसारखी चौकोनी आकाराची ही शंकरपाळी बनून तयार झालेली आहे. जे उरलेलं पीठ आहे त्या सर्वांची मी याच पद्धतीने शंकरपाळी बनवून घेणार आहे आणि तुम्ही दुसरी पोळी लाटेपर्यंत पहिली बॅच तळण्यासाठी टाकू शकतात तुमच्या सवडीनुसार. चला आता आपण ही शंकरपाळी तळून घेऊया. तर त्यासाठी मी तेल मीडियम हीटवरती गरम करून घेतलेलं आहे. शंकरपाळी तळताना आपल्याला काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. ते म्हणजे तेल आपल्याला अगदीच कडकडीत गरम करायचं नाही, तर मीडियम हीटवरती मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ही शंकरपाळी टाकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, त्यामुळे शंकरपाळीला छान असे लेअर सुटतात आणि ती मध्येपर्यंत छान अशी तळली जाते. तर शंकरपाळी तळताना तुम्ही पण ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. ह्या शंकरपाळीला छान असा बदामी कलर आल्यानंतर काढून घ्यायचे आहे, कारण शंकरपाळी गरम असती, तिची कुकिंग प्रोसेस चालूच असती, ती तेलामधून काढल्यानंतर पण याचा कलर हलकासा चेंज होतो. तर याच पद्धतीने आपण बाकी राहिलेल्या शंकरपाळ्या तळून घेऊया. तर या ठिकाणी आपण सर्व शंकरपाळी तळून घेतलेली आहे आणि तुम्ही याचा कलर पाहू शकतात, कलर खूप छान आलेला आहे. सोबतच या शंकरपाळीला लेयर्स पण खूप छान असे सुटलेले आहेत. आता आपण एक कच्ची शंकरपाळी घेऊयात आणि एक तळलेली. तर तुम्ही पाहू शकतात कच्च्या शंकरपाळीपासून तळलेली शंकरपाळी 2 ते 3 पट फुललेली आहे, छान अशी खुसखुशीत झालेली आहे. आणि मी तुम्हाला आता एक शंकरपाळी मोडून पण दाखवते. ही शंकरपाळी आतपर्यंत छान अशी तळली गेलेली आहे आणि खुसखुशीत देखील झालेली आहे. इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची पण शंकरपाळी छान अशी खुसखुशीत बनून तयार होईल. तेलात विरघळणार नाही तर तोंडात टाकताच विरघळणार इतकी ही खुसखुशीत बनून तयार होते. तर यंदाच्या दिवाळीमध्ये या पद्धतीची ही शंकरपाळी तुम्ही पण नक्की बनवून बघा.
तूप न वापरता तेल वापरलं आहे तरी पण आपली शंकरपाळी छान अशी लेअर सुटलेली बनून तयार झालेली आहे. करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.